नमस्कार मित्रांनो, एक आदत एक बैल असं मैदान चालू आहे मोरगाव या ठिकाणी आणि नक्कीच त्या ठिकाणी आत्ता टोटल 15 गट पळून झालेत आणि त्या 15 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत तर चला मग बघूया. सुंदर अशी गाडी पळाली नंबर 1 गटातून डमरू आणि डमरूसोबत पळाला पैलवान या नावाचा बैल. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये तिन्ही गाड्या पळाल्या आणि तिन्ही गाड्या बाद झाल्या, कारण की कसं होतंय, बैल व्यवस्थित पाळायला लागतील, तिथं तर रिमझिम चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं बैलांचे पाय पण घसरीत असतील थोडासा, त्याच्यामुळे ती तिसरा जो गट आहे तो पूर्ण बाद करण्यात आलेला आहे. गट क्रमांक 3चा निकाल. 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गुळूंचे करांचा शाहीर हा बैल पळाला. हा शाहीर आणि शाहीरसोबत जो बैल पळाला त्याचं नाव काय सांगितलं नव्हतं. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मोरदरीकरांचा 301 हरण्या हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली, कारण की हरण्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, खूप स्पीडनं पळतो, हाईट खूप जास्त आहे त्या बैलाची. नक्कीच आज मध्यंतरी तो गुलालामध्ये कायम होताच आणि सलग 3 मैदानात तो एक नंबरचा मानकरीसुद्धा झालेला होता. नक्कीच त्या हरण्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. गट क्रमांक 5चा निकाल आहे. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. नाशिककरांचा सर्किट पळाला. नाशिकवरून बैल आलाय बरं का तो, आणि त्याच्यासोबत पळाला सुंदर हा बैल पळाला. सुंदर आणि सर्किट ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. छोटा ससा आणि त्या सस्यासोबत पळाला कर्जतकरांची शिट्टी. शिट्टी आणि छोटा ससा सेमीसाठी पात्र झाली गाडी. गट क्रमांक 7चा निकाल आहे. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. भुंगा पळाला. भुंगासोबत पळाला सोन्या. सोन्या आणि भुंगा ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली. हा भुंगा तो नव्हे न तो समजताय असा मुंबईचा भुंगा नाही आहे, हा दुसराच भुंगा आहे. गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शंभू 71 71 करांचा, सांगवीकरांचा शंभू पळाला 71 71 आणि त्या शंभूसोबत पळाला भुंगा बैल पळाला. परत सुद्धा भुंगा 7मध्ये पळाला आणि 8मध्ये दुसरा भुंगा पळाला. शंभू आणि भुंगा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली गट क्रमांक 8मधून. गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शंभू पळाला जिगरवाडीकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला जिगर. जिगर आणि शंभू म्हणजे घरचाच साज आहे. ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे गट क्रमांक 9मधून.
गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, हिरा आणि नंद्या पळाला. ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. सुट्टा निकाल हिरा आणि नंद्याने घेतलेला आहे. बघूया आता काय कमाल करतोय हिरा आणि नंद्या. गट क्रमांक 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बापूशेठ आंबेकर वडकी यांचा छोटा पिस्टन जो आदत आहे त्याच्यासोबत पळाला छत्रपती संभाजीनगरचा मथुरा फार्म यांचा अर्जुन. खूप स्पीड आहे त्या अर्जुनला बरं का, जाईल त्या मैदानात गुलालात असतोच बैल हा. नक्कीच अर्जुन आणि पिस्टन आज गुलालामध्ये 100% राहतील जर निसर्गाने साथ दिली तर, कारण की तिथं रिमझिम चालू आहे पावसाची, त्याच्यामुळे मैदान आता कसं पाळण्यायोग्य होतंय का नाही ते बघूया. पण आता तर सध्या पाळण्यायोग्य आहे मैदान. अर्जुन आणि पिस्टन 11 गटामधून सेमीसाठी पात्र झाले. गट क्रमांक 12चा निकाल आहे. 12मध्ये सुंदर गाडी पाहिली, कृष्णा आणि फायरची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. फायर हा सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहे कुठला बैल आहे, यवतमाळ जिल्ह्याचा बैल आणि सगळ्या महाराष्ट्रात माहिती आहे. त्याचा व्हिडिओ मी केलेला, तो आज फायर गट पास झाला आहे. बघूया सेमीसाठी काय करामत करतोय. गट क्रमांक 13चा निकाल आहे. 13मध्ये छत्रपती संभाजीनगरचा आदत किंग अर्जुन पळाला बरं का, आणि अर्जुन सोबत पळाला वस्ताज नावाचा बैल. नक्कीच आज छत्रपती संभाजीनगरवरून सुद्धा खूप बैल आलेत, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे जिथं बैलांना ओळखलं जातं पुण्यामध्ये, आपल्या सातारा भागात असे 3 फेऱ्याचे मैदान. नक्कीच त्यांचा सेकंदाचा खेळ असतो, परंतु तिथल्या खेळाला एवढं महत्त्व देत नाहीत ते. आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बकासूर मथुरमुळे ही शर्यत कुठल्या जगातल्या कुठले कुठे बाहेर पोचलेलं आहे. गट क्रमांक 14चा निकाल आहे. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली गजा आणि त्याच्यासोबत पळाला रोहित्या नावाचा बैल. रोहित्या आणि गजा ही गाडी सेमीसाठी पात्र झाली 14 गटातून. 15 गटाचा निकाल आहे. 15मधून सुंदर अशी गाडी पळाली, हनू ड्रायव्हर यांचा घरचाच बैल पळाला हिरा नावाचा आणि त्यांनी स्वतः गाडी चालवलेली आहे बरं का. हे होते मोरगावच्या मैदानातील आज 1 ते 15चे निकाल. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.